रवा केक बनवण्यासाठी सर्वात आधी आपण साहित्य पाहू. तर इथे मी एक वाटी दही घेतले. त्यानंतर इथे 3 चम्मच मी इथे फ्रेश क्रीम घेतले. इथे दूध घेतलं आहे मी एक वाटी, एक वाटी मोठी वाटी घ्यायची, तो रवा घेतला आहे मी इथे मोठी वाटीवरून रवा घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी मिल्क पावडर घेतली 2 टेबलस्पून. त्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. इथं मी बेकिंग सोडा 1 चम्मच आणि खायचा सोडा 1 चम्मच घेतला आणि तेल घेतलं इथे आणि 1 कप मी इथे साखर घेतली. तर आपण केक बनवायला सुरुवात करू. त्यानंतर आपण सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर बारीक करून घेऊ. एकदम पिठी साखर अशी बनवायची आपल्याला साखरेची. तर एकदम अशी बारीक आपल्याला दळून घ्यायची साखर. तिथे दळून झाली साखर. त्यानंतर इथे एक बाऊल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दही आणि फ्रेश क्रीम आपल्याला मिक्स करून घ्यायची छान अशी. त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि मिक्स करायचे. ते एकत्रित तसं पूर्णपणे मिक्स करायचे. छान असं एकत्रित मिक्स झाल्याच्यानंतर याच्यामध्ये पिठी साखर ॲड करायची जी आपण दळून घेतली होती. त्यानंतर त्याच्यामध्ये तेल ॲड करायचं आणि सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण गिठोळ्या याच्यामधल्या हे करून घ्यायचं, सॉफ्ट करून घ्यायचं. इथं गिठोळ्या नाही राहिलं पाहिजे याच्यामध्ये. छान असं मिक्स करायचं. त्यानंतर याच्यामध्ये ॲड करायचं मिल्क पावडर जी आपण घेतली होती. त्यानंतर जो आपण बारीक रवा घेतला होता तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं एकत्रित. तर रवा मी इथे बारीक घेतला आहे. इथे मी थोडं थोडं करून रवा याच्यामध्ये ॲड करते. ते सगळा रवा याच्यामध्ये ॲड करायचा. पूर्णपणे छान मिक्स करून घ्यायचं. हे एकत्रित मिक्स झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे दही घेतलं होतं त्याच्यामधलं थोडंसं दही घ्यायचं. 2 ते 3 चम्मच दही दूध घ्यायचं आहे, सॉरी, त्याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे.
हे छान असं आता मिक्स करायचं. सर्व एकत्र मिक्स झाल्याच्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला 10-15 मिनटं असंच ठेवायचं आहे झाकून, म्हणजे रवा छान भिजल याच्यामध्ये. असंच आपण झाकून ठेवू 15 मिनटं. रवा भिजतोय तोपर्यंत गॅसवर आपल्याला कढई तापवायला ठेवायची. त्याच्यामध्ये मी मीठ टाकून ठेवले. त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि 10 मिनटं आधीच आपल्याला तापवायला ठेवायचं आहे, म्हणजे छान तापतं. तर हे त्याच्यामध्ये एक जाळी पण ठेवायची आपल्याला आणि छान 10 मिनटं गरम होऊन द्यायचं. तर आपण जेव्हा रवा भिजवतो त्याच वेळेस ठेवून द्यायचं, म्हणजे 10 मिनटं बरोबर भिजतं, छान असं मीठ पण गरम होतं. इथे आपले 15 मिनटं झाले, तर रवा छान असा इथे फुगला आहे. तर आपण परत एकदा मिक्स करून घेऊया ना. एकदा छान असं घट्टसर झालं परत. त्याच्यामध्ये परत ॲड करायचं आहे आपल्याला बेकिंग सोडा. त्यानंतर इथे खायचा सोडा ॲड करायचा आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर इथे थोडंसं मीठ ॲड करायचं आपण जे घेतलं होतं ते, आणि सर्व एकत्र मिक्स करायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं परत एकदा. ते घट्ट झालं तर जे राहिलेलं दूध होतं आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं, थोडंसं ॲड करायचं, जास्त नाही. तर परत एकदा मिक्स करून घ्यायचं छान असं एकसारखं मिक्स करत राहायचं. इथे हे सर्व मिक्स करून घ्यायचे या पद्धतीने. या पद्धतीने बॅटर बनवायचे. इथं असं बॅटर तयार झालं पाहिजे आपलं. त्यानंतर आपण इथे मी इथे कुकरचा डब्बा घेतला, त्याच्यामध्ये मी बटर पेपर याच्यामध्ये टाकते. बटर पेपर नसेल तर तुम्ही तेल किंवा तूप लावलं तरी चालेल साईडने. आता जे बॅटर बनवलं त्याच्यामध्ये ॲड करायचं. केक बनवायला येऊ तर जे आपण केकचं बॅटर बनवलं होतं त्याच्यामध्ये ठेवून घ्यायचं आपल्याला. कढई छान तापलेली आहे, दूध पण त्याच्यामध्ये छान असं गरम झालं. आता याच्यावरती ठेवून त्याच्यावरती मी थोडीशी टुटी फुटी टाकते. तुम्हाला हवी असेल तरच टाका, नाही टाकली तरी चालेल. छान दिसतो केक, त्यामुळे मी याच्यावरती थोडीशी टाकून घेते. तर त्याच्यावर छान असं झाकण ठेवायचं. झाकण ठेवून आपल्याला अर्धा तास केक आता बेक करून घ्यायचा. छान असं टाईट झाकण ठेवून आपण अर्धा तास बेक करून घेऊ केक.
तर इथं आपला केक बनवून तयार झाला. तर आपण याच्यामध्ये चाकू घालून पाहू शकतो, चिकटत नाही म्हणजे केक आपला तयार झाला. आता आपण गॅस बंद करून केक आपण काढून घेऊ. तर इथे आपला रवा केक बनवून तयार झाला आहे. पाहू शकता छान असा रंग आला आहे. या पद्धतीने नक्की करा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.